सध्या मुंबईमध्ये राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनात सत्ताधारी पक्षाला कोंडीत पकडण्याची एकही संधी विरोधक सोडत नाहीयेत. आज महाराष्ट्रासह देशातील पेपरफुटी प्रकरणी सत्ताधारी आणि विरोधक आमने सामने आले आणि दोन्ही बाजूनं विधिमंडळाच्या पायऱ्यांवर जोरदार घोषणाबाजी झाली. त्यानंतर पेपर फुटीचे गैरप्रकार रोखण्यासाठी याच अधिवेशनात कठोर कायदा करणार असल्याची घोषणा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना करावी लागली.
राज्याच्या विधिमंडळाच्या अधिवेशनात सत्ताधारी आणि विरोधक यांच्यात जोरदार संघर्ष होतोय. आज विधिमंडळाच्या पायऱ्यांवर सत्ताधारी आणि विरोधकांनी पेपर फुटी प्रकरणी प्रचंड घोषणाबाजी करत निदर्शनं केली. पेपर फुटीचे गैरप्रकार रोखण्यासाठी याच अधिवेशनात कायदा केला जाईल अशी घोषणा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली.
ज्या काही थोड्या घटना झाल्या त्याही घटना होऊ नये म्हणून आमच्या सरकारने हा निर्णय घेतलाय की स्पर्धा परीक्षांच्या संदर्भात एक त्याच्यामध्ये गैरप्रकार होऊ नये म्हणून नवीन कायदा राज्य सरकार या ठिकाणी तयार करताय. माननीय मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिले आहेत की याच अधिवेशनामध्ये हा कायदा या ठिकाणी आम्ही मांडणार आहोत.
राज्य शासनाच्या सेवेतील क संवर्गातील पदं महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरली जावीत अशी स्पर्धा परीक्षा देणाऱ्या उमेदवारांची गेल्या अनेक वर्षांपासूनची मागणी आहे. ही मागणी मान्य केल्याची घोषणा उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी केली.
की वर्ग क ची पदं देखील MPSCच्या माध्यमातून भरली गेली पाहिजे. मागच्या कॅबिनेटला त्याचाही निर्णय हा राज्य सरकारने घेतलाय आणि टप्प्याटप्प्याने वर्ग क ची सगळी पदं ही MPSCला वर्ग करण्यात येणार आहेत. त्यामुळे ती पदं देखील MPSCच्या माध्यमातून या ठिकाणी भरण्यात येतील.
राज्यात सध्या सुरू असणाऱ्या 75,000 पदांच्या भरतीचा लेखाजोखा सुद्धा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मांडला. शासनाच्या विविध विभागात रिक्त असणाऱ्या एकूण पदांपैकी 75,000 पदं भरण्याची प्रक्रिया शासनानं सुरू केली आहे. संपूर्ण पारदर्शीपणानं ही प्रक्रिया सुरू असून आतापर्यंत 57,452 उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्यात आली आहेत. येत्या 1.5 महिन्यात आणखी 19,853 उमेदवारांना नियुक्तीपत्र दिली जातील. त्यातून 77,305 उमेदवारांची भरती होईल, तर पुढील 4 महिन्यात 31,201 पदं भरण्याची प्रक्रिया पूर्ण केली जाईल. अशा प्रकारे शासनाच्या सेवेत 1,08,000 नोकऱ्या उपलब्ध करून दिल्या जात असल्याची माहिती नामदार देवेंद्र फडणवीस यांनी दिली.
आत्तापर्यंत ऑगस्ट 2022 नंतर 57,442, 57,452 तरुणांना प्रत्यक्ष नियुक्तीपत्र आम्ही दिलेलं आहे. या व्यतिरिक्त ज्यांची सगळी प्रक्रिया पूर्ण झाली आहे आणि आता या महिन्याभरात किंवा सव्वा महिन्यात ज्यांना नियुक्तीपत्र देण्यात येईल अशी संख्या 19,853 आहे. म्हणजे आपण जर बघितलं तर 75,000 भरती करण्याचा आम्ही जी घोषणा केली होती त्याच्या अगेन्स्ट 77,305 लोकांना सरकारमध्ये नोकरी देण्याचं काम याची सगळी प्रक्रिया राज्य सरकारने पूर्ण केली आहे. आता जे अंतिम स्टेजला आहे असे पदं आहेत जवळपास 31,201, ज्याची प्रक्रिया पुढच्या 3 महिन्यामध्ये किंवा 4 महिन्यामध्ये आम्ही पूर्ण करणार आहोत. म्हणजे आपण जर याचा एकूण हिशोब लावला तर 1,08,000 नोकऱ्या सरकारमध्ये या एका 2.5 वर्षाच्या टर्ममध्ये या सरकारने दिलेल्या आहेत किंवा सरकार देत आहे.